काही काही सर्व्हिसवाल्यांनी नोकरीला असताना पगाराला हातच लावला नाही, वरच्या वर डाव टाकला. मिवणीचं लगीन केलं आणि मिवणीचं ऍडमिशन केलं, रिटायर झालं येडं झालं. राजकारणी लोक ध्यानात ठेवा, कार्यकर्ते, आता पहिले तुमचं मार्केट पहिल्यासारखं राहिलं नाही. तुम्ही जरा घरादारा कपा, ही देशाची सेवा राहू द्या. ही लोकांचे बांबू उपटायचं बंद करा आता. गंज दूध घालायला गेलेला माणूस जर किटली वाळायच्या आत घरी आला तर दुधावर स्लॅब टाकतोय. दूध घालायला गेलेला माणूस जर किटली वाळायच्या आत घरी आला तर दुधावर स्लॅब टाकतोय. जो किटली इसरून येतोय ना आलाय का आवलं दिसत नाही. कोणची गाडी दिसली का <laughs> साताराला बिल्ला हिंड बोंबलत, आणि प्रॉफिट काय नळी. अरे शंभर रुपये घेऊन मतदान करणारी क्वालिटी तुमची, तुम्हाला का आता कशी जिरली? आता बरंच पोरीच्या बापाला म्हणतात राम राम, तुम्हाला यंदा नाही, यंदा नाही भाऊ, तो तिकडं देवाला सोडा, मला नको. मग परत बाप म्हणतो टच करणं आपलं काम आहे. तो म्हणला टच नको धक्का नको, तू यंदा नकोस. दुधाची किटली वाळायच्या आत जो घरी येतो तो दुधावर स्लॅब टाकतो. आजीबाई म्हणते मी गेल्यावर पप्प्याचं कसं होईल, तू जाणं गरजेचं आहे, तूच पप्प्याचे बिस्किट खातीन, तू का पप्प्याची चिंता कर, पप्प्यामुळे तुला भाकरी नाही तर तुला कोण पोष. त्याला लेवल पाहिजे ना, पोलीस भरतील चालला ना तू, मग तुला छाती पाहिजे, उंची पाहिजे, हलकटा कसाला पोलीस भरतीला तीन इंच छाती कमी भरली, अरे मग व्यायाम करायचा. त्यानं गोवा खायला सुरुवात केली, नऊ इंच आत गेली, म्हणजे हे नाही ते. अरे दुकानदारी करायची ना तुला, मग गिरायकाशी नीट बोल, तू नुसता धावतो गिरायक हो, मग तुझ्या गोळ्या तू खाय, लेवल नको का त्याला. अरे बावीस बावीस वर्षाचे टोणगे झाले ना आलाय गो, तुम्ही ब्लेड कमवू शकले नाही मिशी काढायला, तुम्ही जमीन कवा घेणार? पंचवीसचा झाला पिस्तुल्या तू, रुपड्या कमवायची तर आनंद काय रताळ्या रुपड्या. वीस वर्ष आपण पोरगी सांभाळली, पोरगी नवऱ्याच्या घरी जाताना रडत सुद्धा नाही, सनाट निघती फुलाच्या गाडी उलटी बापाला अशी हात करते, असे जापते पेडा. अहो नवरदेव नाचत्यात इतके भंगार आहेत, बंगो बंगो भांगो.
आजपासून जर महिला मंडळ पोरीच्या घरी डोकं लावलं तो तू कशा वय लिहून घे, दिवाळी खात नाही तू, ले कशाने. हा विनोद नाही महाराज, तुम्ही सगळं बदलू शकता. प्रारब्ध बदलाल का मला सांगा. आता जे लग्नाचे राहिले त्यांना मोठे अवघड प्रॉब्लेम आले. अवघड नाही म्हणजे जवळजवळ राहिलेच तुम्ही आता. अजून पाच सात निवडणुका जर झाल्या ना महाराज, तर गावात स्मशानभूम्या सुद्धा पक्षवाईच काढावं लागतील. राष्ट्रवादीची खाल्ल्या आळीला, काँग्रेसची मधल्या आळीला, भाजपची वरच्या आळीला, आणि जे कशातच नाही टाका वाड्याला. मग काय करतात? सर्व वाड्यात तगड्या मिळाल्या. मिवणीच्या ऍडमिशनची याला काळजी, थोरली मिवणी बाळात पण आली त्याची याला चिंता, लहानी मिवणी परीक्षेला गेली बारावीच्या, मग येते का नाही तिला सापडून आला याला आठवडा गेला, मग ती का निकालच घेऊन येते का काय. यांना इकडे पाहिलं वेळ कुठे, यांना वेळ कुठे. यांच्या घरात पोरी अशा जन्माला आल्यात का त्यांना नवरा देखना पाहिजे, गोरा पाहिजे, चांगला पाहिजे, त्याला भाव नसला पाहिजे, त्यानं पगार माझ्या ताब्यात दिला पाहिजे, आणि मी खरचले किती हे विचारलं नाही पाहिजे. तुम्ही करा नवरात्र, तुम्ही नवरात्र करा आणि याला लिंबू पिळून रसा खायला पाठवा. तुमचं चालू द्या, दुर्गे दुर्गट भारी तुझवीन संसारी. हा आला लगेच कपून. दूध घालायला गेलेला माणूस जर किटली वाळायच्या आत घरी आला तर दुधावर स्लॅब टाकतो. दूध घालायला गेलेला माणूस जर किटली वाळायच्या आत घरी आला तर दुधावर स्लॅब टाकतोय. जो किटली इसरून येतोय. ज्या ज्या सुनांनी सासांचा छळ केलाय त्यातली कोणती सून तपासा तुम्ही, पागल झाली ती, पागल. ती मांजरीला शेदी, ती कुत्र्याला शेदी, ती ताटलीला लाथ हाणती, तांब्याला वलगाडी, ती पिसळली ती. आपला पोऱ्यान पोर पोर घरात असू द्या, पोरीला विचारायचं किती वया लागा त्या, ती म्हणती पाच. इनामदारीने बरं का. पोराला विचारा किती वया, दहा बारा. म्हणजे मोघाम कार्यक्रम आहे आपल्या पोऱ्यात. आपलं शिंगरू म्हणजे बुडीताची इस्टेट, ती परवडतच नाही. वीस वर्ष आपण पोरगी सांभाळली, पोरगी नवऱ्याच्या घरी जाताना रडत सुद्धा नाही, सनाट निघती फुलाच्या गाडी उलटी बापाला अशी हात करते, अशी जापते पेडा. ज्या ज्या सुनांनी सासांचा छळ केलाय त्यातली कोणती सून तपासा तुम्ही, पागल झाली ती, पागल. ती मांजरीला शेदी, ती कुत्र्याला शेदी, ती ताटलीला लाथ हाणती, तांब्याला वलगाडी, ती पिसळली ती. दूध घालायला गेलेला माणूस जर किटली वाळायच्या आत घरी आला तर दुधावर स्लॅब टाकतोय.
दूध घालायला गेलेला माणूस जर किटली वाळायच्या आत घरी आला तर दुधावर स्लॅब टाकीतोय. जो किटली इसरून येतोय तर त्याला लेवल पाहिजे ना. पोलीस भरतीला चालला ना तू, मग तुला छाती पाहिजे, उंची पाहिजे, हलकटा कसाला पोलीस भरतीला तीन इंच छाती कमी भरली, अरे मग व्यायाम करायचा. त्यानं गोवा खायला सुरुवात केली, नऊ इंच आत गेली, म्हणजे हे नाही ते. अरे दुकानदारी करायची ना तुला, मग गिराईकाशी नीट बोल, तू नुसता धावतो गिराईक हो, मग तुझ्या गोळ्या तू खाय, लेवल नको का त्याला. आता सगळ्या कीर्तनात बसलेल्या लोकांना तीनच रोग आहे माझ्या सगट. एक शुगर, दोन बीपी आणि तीन अटॅक. निम्मे निघतील शुगरवाले याच्यात. चहा <laughs> राखेल दे, पण चहा नको, राखेल दे गलास भर. अठ्ठेचाळीस टक्के मार्क पडले, मेडिकलला ऍडमिशन घ्यायला निघला का? भोंगळा करून हल्ला पाहिजे तुला. हार्टला ऍडमिशन घे, गणपती बुडवाया काम येशील. काय करतो तुला? मेडिकलला घालून का माणसं मारितो काय? इथं नव्वद टक्केवाले बोंबलं तिंडत आणि तू अठ्ठेचाळीस अगरबत्ती कुठं लावतो? तू बरा आहे गणपती बुडवायला, नवरदेव मिरवायला.
आणि पाऊस जर कधी ग्रामपंचायतीच्या ताब्यात असता तर मग खरी मजा. पॅनल टू पॅनल पाऊस. वार्ड नंबर एक मोकार पाऊस, वार्ड नंबर टू थेंबात नाही.
दूध घालायला गेलेला माणूस जर किटली वाळायच्या आत घरी आला तर दुधावर स्लॅब टाकतोय. दूध घालायला गेलेला माणूस जर किटली वाळायच्या आत घरी आला तर दुधावर स्लॅब टाकीतोय. जो किटली इसरून येतोय. आपला पोऱ्यान पोर घरात असू द्या, पोरीला विचारायचं किती वया लागा त्या, ती म्हणती पाच. इनामदारीने बरं का. पोराला विचारा किती वया, दहा बारा. म्हणजे मोघाम कार्यक्रम आहे आपल्या पोऱ्यात. आपलं शिंगरू म्हणजे बुडीताची इस्टेट, ती परवडतच नाही.
पण आम्ही पाच वाजता हायवेच्या कडेला प्लॅस्टिकच्या वाटीत महाराष्ट्रातलं खात नाही, लांब लांब गांडूळ खातो आम्ही, गांडूळ. काय म्हणताय त्याला?
अहो नवरदेव नाचत्यात इतके भंगार आहेत. बंगो बंगो बंगो. आता जे लग्नाचे राहिले त्यांना मोठे अवघड प्रॉब्लेम आले. अवघड नाही म्हणजे जवळजवळ राहिलेच तुम्ही आता. अजून पाच सहा निवडणुका जर झाल्या ना महाराज, तर गावात स्मशानभूम्या सुद्धा पक्षवाईच काढावं लागतील. राष्ट्रवादीची खाल्ल्या आळीला, काँग्रेसची मधल्या आळीला, भाजपची वरच्या आळीला, आणि जे कशातच नाही टाका वाड्याला. मग काय करतो?
एवढं एवढं केरळवरून आलंय, केरळवरून. त्याच्या पायात चप्पल सुईची नाही का, त्याच्या अंगाला कपडे चांगले नाही, ती पंक्चर काढून हवा भरतय. त्यानं हायवेला गुंठा घेतलाय, हायवेला गुंठा घेतलाय हवा भरण्यावर. आणि गुंठा इकून लोकांनी स्कॉर्पिओ घेतल्यात आणि त्याच्या का हवा भरतय.